ते आज पंगत आहे ना. 100 रुपये भर ना माझे तेवढे.
हो मग. 100-100 रुपये दिले गोळा केलं महिला मंडळांनी.
या या.
मग तू माझे भर ना 100.
कोण?
महिलांची महापंगत आहे.
महिलांची महापंगत आहे.
मग अरे मग मला द्यायची गरज नाही, मी महिला थोडी.
तू का बैलच का काय?
महिला आहे काय मी?
हा, मग तुझ्या बायकोचे पैसे.
ती येणारच नाही आणि खाणार बी नाही.
तू बी येऊ नको ना मग.
माझा काय त्यात? मी तर कार्यकर्ता ना मंडळाचा.
अरे कार्यकर्ता आम्ही बी कार्यकर्ते ना कार्यकर्ते मंडळाचे.
हो ना मग.
पदार्थ छान छान आहेत रे पण लखन भाई, पदार्थ छान छान आहेत.
मग आम्ही आता आमच्या बायकांचे पैसे दिले ना 100-100 रुपये. हो,
काय काय आहेत?
शिरा आहे,
जामून आहे,
तुपातला शिरा आहे, पुन्हा जामून
जामुन आहे,
तुपातला
बनवलाय,
हा बाबा बाबा, ए मग काय
तुपातला शिरा आहे,
कढी भात,
करा,
काजू बदाम पण आहेत ना त्याच्यात.
मट्टा बनवलाय, मट्टा बनवलाय.
मग मला लिंबू टिंबू मोजून घ्या.
काडी.
नाही नाही नाही, अरे तू
नाही नाही, लिंबू टिंबू
पैसे
लिंबू टिंबू दिसायला आहे,
तू येऊच नको.
दे,
ए नाही, तू येऊ
खायला तू एवढा भात खातो भैया,
पैसे दे,
नको.
बिर्याणीतलं पिसे बी ठेवीत नाही तू.
पैसे एवढे मोठे लागतंय तुला.
नाही, तू येऊ नको, तू येऊ नको.
अरे तुला काजू बदामचा शिरा आहे.
तुला आमंत्रण बी नाही मंडळाचं. तू जरी सदस्य जरी असला का मंडळाचा,
हम्म.
हे, ह्याला
तू आजच्या दिवस गणपतीकडे ये.
आजच्या दिवस बाहेर
ह्याला पास, ह्याला
तू येऊच नको
आजच्या दिवस येऊ नको.
नाही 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 ह्याला पास देऊ नका आज,
आजच्या दिवस गणपतीकडे.
हो, हो,
पास देऊ नका पास.
हो.
हो.
हा,
आणि
अरे
तू उद्या ये सकाळी.
तरी बरं का,
गोट्या हो, हे मंडळच माझ्या तोंडाकडे बघून आहे.
तू आरतीला उद्या सकाळी ये.
ऐक ना, आणि तरी ऐक
हे मंडळच माझ्या तोंडाकडे
इकडे इकडे
ना,
बघून आहे.
सकाळी
मंडळ आहे, इकडे मंडळ आहे.
ऐक ना,
नाश्ता करा येतो
हे का हे मंडळ?
बरं का, ऐक ना, तू हुकून चुकून जरी जेवायला आला, आम्ही
हा, हे मंडळ.
उठीला जाईन.
तुला आधार कार्ड घेण्याची तुला जीवनच देणार आहे. कमी कर तुझं तरी बघ, तुला तर सुट्टीच नाही.
आज आज संध्याकाळी इथं रक्ताचे पाट होते ना.
काय ह्याची रक्ताची पाट.
अरे नाश्ता करायची येतो सकाळी तू, आता फक्त ती नाश्ता भेटतोय म्हणून.
हा हो बेटा, सकाळी 8ला येतो इथं आरतीला, नाश्ता असे पोहे आणतो दाबून.
निष्ठा परसादाव जगतो ना भैया तू,
हा,
10 दिवस झाले.
हा.
जेवतो का नाही घरी?
10 दिवस झालं, 10 दिवस झालं नुसता प्रसाद खातो सकाळ संध्याकाळ.
म्हणजे तुम्ही माझा अपमान करायला काय?
अपमान
काय अपमान.
नाही नाही नाही,
काय संबंध आहे?
जे रिअल आहे ते म्हणतो आम्ही, जे रिअल आहे ते.
तुमच्या नाही नाही, तुम्ही जे वागतात का तुमच्या त्याचा
अरे तू अजून गणपतीची पट्टी दिली नाहीस ना, गणपतीची पट्टी दिली नाहीस तू.
अरे एवढी मोठी पहिली जमाय पट्टी, काय करायची पट्टी आमची?
पहिली जमा म्हणजे का आता? आता उद्या आणि परवा 2 दिवस डान्स स्पर्धेचं आयोजन केले आम्ही.
गावातल्या पंक्ती बंद झाल्या ना
हॅलो,
कालिका गणेश मंडळाच्या वतीने.
भैया तुझ्यामुळं, गावातल्या पंक्ती बंद झाल्या तुझ्यामुळं.
बारके 3 पातेले आणा एकदम बारीक साईजचे.
हो, पंक्ती बंद झाल्या, लोक भंडारा करायला गेले गावात, लोक
खाली हा
हा, नगवा म्हणायला लागले.
खायला गेले, नका म्हणाले.
कुणामुळं? आमच्यामुळं.
एक कवचा खाली बस रे.
मग काय तर तू सकाळीच येतो,
एक कवचा हलवायचा.
आमच्या
सकाळीच येतोस तू.
मंडळाच्या वतीने उद्याला शुक्रवार आणि शनिवार लहान लहान मुलांचे डान्स स्पर्धेचे कार्यक्रम आहेत माहितीये का, 2 दिवस.
अरे स्टीलचा कवचा आणि एक हा
हम्म.
पण आज संध्याकाळी काय ते
एक बारकी कढई.
ते
महाप्रसाद आहे
हा बारकी एक.
महाप्रसाद आहे.
आणि प्लस
तसंच
पुन्हा उद्या रक्तदान शिबिर आहे,
ते हे
पुन्हा रक्तदान शिबिर आहे
उद्या रक्तदान
एक दांडी पातेलं.
सकाळी उद्या.
शिबिर आहे आमच्या मंडळाकडून.
आणि पुन्हा आणखीन ते आराध्याचे गाणे
तुझ्या तुझ्या बरं का, तुझ्या थांब ना, तुझ्या फॉलोअर्सला सगळ्यांना सांग उद्या रक्तदान शिबिर आहे सकाळी 10 वाजता.
हॅलो
माझे ना तुझे फॉलोअर होते, तू सांग.
हॅलो,
माझे बी असू दे, सगळ्याला सांग रक्तदान करायला इथं या तुम्ही.
ते 3 बारके पातेले द्या
आणि आराध्याचे गाणे
रक्तदान हे
तर उद्या रक्तदान करा इथं या आणि
आणि एक बारकी कढई
सगळ्यात सर्वश्रेष्ठ
उद्या
संध्याकाळी
आज संध्याकाळी
रक्तदान आहे.
आराध्याचे गाणे,
प्रसाद आहे,
आज संध्याकाळी
आणि
आज
प्रसाद आहे.
एक कवचा द्या
संध्याकाळी प्रसाद आहे.
पुन्हा गाण्याची स्पर्धा आहे आज संध्याकाळी.
आराध्याचे गाणे बी आहेत ना. हा,
उद्या आणि परवा शुक्रवार शनिवार 2 दिवस गाण्याची स्पर्धा आहे.
आणि 2-3 बकेटे द्या आणि 2-4 टोपले द्या.
मोठ्या गटाला 5,000 बक्षीस आहे, छोट्या गटाला बी 5,000 बक्षीस आहे.
एकूण बक्षीस 10 आहेत.
हा द्या ना, द्या त्याचं टाकून द्या. भात थोड्या वगैरे 2-3.
एकूण 10 बक्षीस आहेत. तर तुम्ही या.
पारितोषिक आहे, सन्मान चिन्ह आहे,
हा,
अरे आराध्याचे गाणे तर
काय नाही काय नाही, शिरायचं नाही का.
जर तुम्हाला कोणाला सहभागी व्हायचा असेल तर कमेंट करून
आराध्याचे टसल मध्ये
हो द्या तेवढं टाकून.
सांगा, आम्ही तुम्हाला फोन लावू, तुमचा नंबर सांगा.
आणि सगळी व्यवस्था ही कालिका गणेश मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे.
एक भत्ता द्या आपला सिंगलचा.
आणि निशुल्क, एकदम निशुल्क.
हा, निशुल्क,
बाहेरून येणाऱ्या स्पर्धकांसाठी
ए ह्याला फोन लाव.
1 रुपया नाही.
जेवणाची सोय आहे.
हा, त्यांना 1 रुपया खर्च करायची गरज नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
<coughs> तर चला,
सगळ्यांनी व्यवस्थित याने व्यवस्थित जाणे.
गणपती बाप्पा कुठं
ओके,
कार्यक्रम एकदम नंबर 1 होणार आहे.
तिथं गणपती
ठीक आहे, ठीक आहे.
सगळ्यांनी या. तू बी सांग एकदा सगळ्यांना.
बस जाऊ दे भाई, ह्या गोष्टी काय कर तू बी जाऊ दे
तुला जा म्हणलं होतं त्या दिदी
मी तर थांबणारच आहे जेवाय संध्याकाळी.
परसादाला. नाही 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 नाही, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे
जेवाय नको तू, जेवाय येऊच नको.
परसाला येऊ दे त्याला.
नका नकाच राव, कशाला उभं
येऊ दे येऊ दे, नाही नाही, थोडंच खरं आहे भाई.
ए माझे पैसे भरीन.
हा तू भरतो का?
कोण?
इथे पैसे
तो माझीच पहिले दिली नाही सुद्धा, आता काय भरू?
आया, दा, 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 दा.
हा.
येऊ नको रे भाई, तू येऊ नको, तू.
काय दादा?